काम असं करा की नाव होईल आणि
दैनिक शब्दगंगा व शब्दगंगा TV news point चॅनलचे सहसंपादक आदरणीय सन्माननीय सुभाषजी जगताप यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौरभ शिंदे, उपसंपादक, दैनिक शब्दगंगा, Shabdganga TV news point channel आणि अखिल भारतीय पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बांधव.
की नाव घेताच काम होईल. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील देश शिरवाडे गावातून. देश शिरवाडे गावात ST बस थांबत नसल्याने ग्रामस्थांच्या वतीने व उबाठा शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या 8-10 महिन्यापासून देश शिरवाडे गावात बस थांबत नाही. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आले. तसेच त्या संदर्भात कल्पनाही देण्यात आली. आगार प्रमुख धुळे, आगार प्रमुख नंदुरबार यांना लेखी स्वरूपात पत्र देऊन देखील काही मार्ग निघाला नाही. तसेच त्यांनी लेखी स्वरूपात अधिकृत थांबा दिलेला आहे, परंतु 7-8 महिन्यांपासून कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. म्हणून आज देश शिरवाडे ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. सदर अधिकाऱ्यांना किंवा संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना लक्ष दिले नाही तर 7 दिवसात पुन्हा तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार ST प्रशासन व आगार प्रमुख असतील असे सांगण्यात आले आहे. तुषार गवळी, तालुका प्रमुख, ठाकरे गट पिंपळनेर, तसेच माजी उपसरपंच निलेश पगारे, तसेच ज्येष्ठ नागरिक संघ व समस्त गावकरी यांनी हा इशारा दिला आहे. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. अर्धा तास चाललेल्या आंदोलनामुळे वाहनातील लोकांना मोठा त्रास सहन करावा लागला. आंदोलनात देश शिरवाडे येथील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी धुळे आगार व्यवस्थापक देवरे यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता 7 दिवसात व्यवस्था करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
अहो, धुळावाला असली बी आणि नंदुरबारवाला असली, दोन्ही.
आपले तेच.
हा, दोन्ही.
धुळे, नंदुरबार एक ते. मुंबई, नाशिक.
नाश्ता पाणी मागणार रे. आम्ही वेळे थोडे. आम्हालाही काही त्रास झाला होता म्हणून आम्ही उभे आहेत ना.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.